लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीने ठाणे जिल्ह्यात घवघवीत यश मिळवलं असलं तरी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीच्या घटक पक्षांमध्ये कमालीची नाराजी बघायला मिळते आहे. विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी एकला चलोचा नारा दिलेला आहे. आता अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. महापालिका निवडणुकीत 20 वर्ष त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचं ओझं घेऊन आम्हाला समोर जायचं नाही, असा दावा करत श्री नजीब मुल्ला यांनी एकला चलोरेचा नारा दिलेला आहे.
आम्ही एक महिनापूर्वीच माननीय आमचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना, माननीय आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेबांना आणि माननीय खासदार प्रफुल्लभाई पटेल साहेबांना, आम्ही तिघांना, आम्ही सर्व नगरसेवकांनी आणि ज्येष्ठ सर्व नेते मंडळींनी ठाणे शहरातले महापालिकेच्या हद्दीतले, भिवंडी महापालिकाच्या आणि इतर ठिकाणी आम्ही आधीच सांगितलंय की आम्हाला स्वबळावरच जायचंय. कारण या महापालिकेच्या निवडणुकीत जात असताना या 20 वर्षात त्यांनी केलेला भ्रष्टाचाराचा ओझा आम्हाला घेऊन जायचा नाहीये. कारण आम्ही नवीन दिशा, नवीन वेळ ठरवणारी लोक आहेत. महापालिकेतले बरेचसे प्रश्न आहेत ज्या बाबतीत वर्षानुवर्ष सभागृहात आम्ही कारवाईची मागणी केलेली, भ्रष्टाचार उघडीस आणलेला आहे. तो नवीन ठाणे, जुने ठाणे असू द्या, हॉलिवूड बॉलिवूड पार्क असू द्या, नवीन नवीन घाटांच्या पासून असे बरेचसे रोड असेल, बरेचसे डेव्हलपमेंटचे प्रकार आहे, त्याचा भ्रष्टाचार आम्ही काढलेला आहे. म्हणून आम्ही स्वबळावरच नारा दिलेला आहे आधीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने. आणि आम्ही आमच्या नेत्यांना सांगितलं की आम्हाला परवानगी द्यावी, अनुमती द्यावी की आम्ही स्वबळावर जाण्यासाठी आम्ही तयार आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.